नमस्कार, मी मच्छिंदर गोरे, आपले शास्त्र या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तो मनुष्य ऋण म्हणजे काय आणि मनुष्य ऋणातून आपण काय, त्याच्यातून सुटका होण्याचे उपाय कोणते? तर मनुष्यानं कोणता कोणाला तरी आर्थिक मदत घेतल्याशिवाय, कोणाची तरी आर्थिक मदत मदत घेतल्याशिवाय त्याचा जीवन निर्वाह होणं काय कठीण आहे. आपण दुसऱ्याने बनवलेल्या रस्त्यावर चालतो, दुसऱ्या खोदलेल्या विहिरीचे पाणी वापरतो, दुसऱ्यांना वृक्षांना आपल्याला उपयोगात आणतो, दुसऱ्याने उत्पन्न केलेले खाद्यपदार्थ इथे इथे ते आपल्या उपयोगात आणतो. हे त्यांचे आपणावर का ऋण आहे. आणि दुसऱ्याच्या सुखसुविधेसाठी विहीर खोदणं, पाय पानपोई बांधणं, बगीचे तयार करणं, रस्तं बनवणं, धर्मशाळा बांधणं, अन्नछत्र चालवणं आणि इत्यादी उपायानं आपण मनुष्य ऋणातून मुक्त होऊ शकतो. की अन्नदान केल्यामुळं आपण मनुष्य ऋणातून काय होऊ शकतो? मुक्त होऊ शकतो. म्हणून देवऋण, पितृऋण, देवऋण, ऋषिऋण, भूतऋण आणि मनुष्य ऋण हे पाचही प्रकारचे ऋण गृहस्थाला लागू होतात. जो भगवंताला सर्वोपरी शरण जातो तो सर्व प्रकारच्या ऋणातून काय होतो? मुक्त होतो. जय.